हॅलो एव्हरीवन, नमस्कार. माझं नाव डॉक्टर प्रियंका सावकार नवले आहे. माझं क्लिनिक डेक्कन डेंटल क्लिनिक हे पुण्यातील एफ सी रोडवर लोकेटेड आहे. आजचा जो व्हिडिओ मी बनवते तो स्पेशली माझ्या पेशंटसाठी बोलवत बनवते की ज्यांना डाऊट असतो की अलायनरच्या ट्रीटमेंट कुणासाठी बेस्ट आहेत, त्याला काही लोकेशनचं बॅरियर आहे का, एज लिमिट आहे का, कुठल्या प्रॉब्लेमसाठी त्या केल्या जाव्यात. तर पहिला प्रश्न, त्याला काही एज लिमिट आहे का? तर ॲब्सोल्युटली त्याला कुठलंही एज लिमिट नाही. अगदी तेरा वर्षापासून, तेरा वर्ष वय मी ह्यासाठी म्हणते की तेरा वर्षाचं वय झाल्यावरती तोंडामध्ये सगळे permanentteeth आलेले असतात. त्यामुळे त्या वयापासून तर अगदी सिक्स्टी फाय इयर्सच्या प्रौढांपर्यंत मी म्हणेल की ज्यांची बोनची कंडिशन चांगली आहे, हिरड्यांची कंडिशन चांगली आहे, अशा सगळ्या पेशंटमध्ये अलायनरची ट्रीटमेंट ही करता येते. दुसरं असतं की कुठल्या लोकेशनचं त्याला काही बॅरियर आहे का? सपोज पुण्यातला पेशंट असेल तर त्यांना ऑब्व्हियसली क्लिनिकला यायला सोपं असतं, पण पुण्याबाहेरील पेशंटला त्यांना वाटतं की मी अलायनरची ट्रीटमेंट घेऊ शकतो का? ऑब्व्हियसली अलायनरच्या ट्रीटमेंटला रेग्युलर फॉलोअप्सची गरज नसते. एव्हरी थ्री वीक्सला जसं ब्रेसेससाठी तुम्हाला जाऊन ब्रेसेस टायटन करावे लागतात, तसं अलायनर्समध्ये ॲडेड फोर्स व्हॅल्यूज असतात. त्यामुळे विथ अलायनर्स तुम्हाला फक्त सपोज तुमच्याकडे सिक्स स्टेजेस असतील तर घरच्या घरी पंधरा दिवसांनी फक्त नवीन पॅकेट ओपन करून नेक्स्ट स्टेज ट्राय करायचं असतं. त्यामुळे त्याला लोकेशनचं कुठलंही बॅरियर नाही आहे. तिसरा प्रश्न हा असतो की कुठल्या प्रॉब्लेमसाठी कराव्या. तर अलायनरच्या ट्रीटमेंट जर तुमच्या दातांमध्ये फटा असतील, दुसरं तुमचे दात पुढे आलेले असतील, तोंड बंद करायला डिफिकल्ट होत असतील, किंवा दात खूप मागे असतील, किंवा दात वेडे वाकडे असतील, किंवा वरचे आणि खालचे दात एकमेकांना जास्त प्रमाणात कव्हर करत असतील, त्याला डीप बाईट म्हटलं जातं, किंवा क्रॉस बाईट ज्यामध्ये पेशंटला अन्न चावायला डिफिकल्टी होते आणि नॉर्मली वरचे दात हे बाहेरच्या बाजूला असतात आणि खालचे बात दात हे आतल्या बाजूला असतात. जर पेशंटमध्ये खालचा कुठला दात बाहेरच्या बाजूला असेल तर त्याला क्रॉस बाईट म्हटलं जातं. जर तुम्हाला क्रॉस बाईटचा प्रॉब्लेम असेल तर असल्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी अलायनरची ट्रीटमेंट करता येते. पेशंटला अजून एक महत्त्वाचं वाटत असतं की जर माझ्या केससाठी कुठला दात काढावा लागला तर अलायनरने ट्रीटमेंट होऊ शकते का? ऑब्व्हियसली होऊ शकते. तो दात काढून अलायनरच्या साह्याने ती जागा फिलअप करता येऊ शकते. त्यामुळे जर तुमचा कुठला दात काढावा लागला असेल तरीसुद्धा अलायनरची ट्रीटमेंट ही करता येते. नंतर फोर्थ मी म्हणेल एक जनरलाइज स्टेटमेंट नॉर्मली कुणासाठीही बेटर आहे, ज्या अशा कुठल्याही पेशंटने ब्रेसेसची ट्रीटमेंट किंवा smilemakeover ब्रेसेसच्या दिसण्यामुळे किंवा ब्रेसेसने होणाऱ्या पेनमुळे केलेला नसेल त्यांच्यासाठी अलायनरचं ऑप्शन सुटेबल आहे. सेकंड मी म्हणेल की बऱ्याच पेशंटला खूप वेळा कॅमेराला फेस करावं लागतं. काहींचे जॉब प्रोफाईल असे असतात की त्यांना खूप बोलावं लागतं, काहींना खूप लोकांना भेटावं लागतं, किंवा काहींचे पॅरेंट्स एका ठिकाणी राहतात आणि बच्चू एज्युकेशनसाठी बाहेर गावाला आहे, तर त्या बच्चूला सारखं ब्रेसेसच्या फॉलोअपला यायला जमत नसेल, अशा सगळ्या पेशंटसाठी अलायनर्स हा सुटेबल ऑप्शन आहे. आणि लास्ट सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचं वेडिंग किंवा मोठे सोशल इव्हेंट प्लॅन केलेले आहेत तर विथ अलायनर्स फार कन्व्हिनियंट होतं की तुम्हाला त्या मोठ्या इव्हेंटच्या आधीचे छोटे छोटे इव्हेंट अटेंड करता करता smilemakeover तुमचा होत असतो, कारण अलायनर्स घातलेले हे अगदी कुणालाही दिसून येत नाही. जसं प्री वेडिंग शूट असेल किंवा कुठले एकत्र मोठे टी व्ही प्रोग्राम्स प्लॅन केलेले असतील त्याच्यासाठीचं काही शूट असेल तर असे सगळे इव्हेंट तुम्हाला सहज अटेंड करता येतं. अलायनर्स घालून ते कुणालाही कळून येत नाही. इनफॅक्ट मेजर इव्हेंटच्या दिवशीसुद्धा तुम्ही अलायनर घालून गेलेलं लोकांना लक्षात येत नाही. त्यामुळे ह्या सर्व प्रॉब्लेमसाठी, सर्व कॅटेगरीसाठी अलायनर्स हा सुटेबल ऑप्शन आहे. माझं चॅनल लाईक करा. Bye bye, take care.